हा मार्ग चांगला नाही, स्वराज्याचा मार्ग चांगला आहे. म्हणून शेवटला ती सरदाराची आई रानूबाईच्या कामाला आली. रानूबाईला सांगितलं, रानूबाई तुम्ही ह्या पालखीत बसू नका, ह्या बैलगाडीत बसा, तुम्ही निघून जा आणि मी पालखीत जाते. पालखीमध्ये बसून गेल्या औरंगजेबाच्या दरबारात आणि हे रानूबाई रायगडावर पोहोचल्या. याचा अर्थ पांढरे सरदाराची आई सुद्धा मरताना का होईना स्वराज्याच्या कामाला आली, मरताना. आणि ते म्हणायचे माझ्या पक्काला काही कळत नाही, माझा पक्का असाच आहे. प्रकाश म्हणत नव्हते, पक्का म्हणायचे. इतकं सुंदर काम मरताना स्वराज्याच्या कामाला म्हातारी आली. आणि आयुष्यभर सोन्यासाठी संपत्तीसाठी औरंगजेबानं सोनं दाखवलं की एखादी गोष्ट जाऊन सांगायची, औरंगजेबाने सोनं दाखवलं की एखादी गोष्ट जाऊन सांगायची. आणि तीच पांढरे सरदाराची आई जाताना शहीद झाली. म्हणून सगळ्याला विनंती करतो, मुलगा कसा असावा, आई कशी असावी, आज सगळ्या महिलांना विनंती करतो. इथून पुढं एक या भाकरीची माणसाला लय भा म्हणजे एक भाकर जड आहे का? आम्ही बघितलं त्या दिवशी पस्तीस लाखाचा बंगला बांधलेला आहे आणि म्हातारीचा गॅस जिन्याखाली, आणि जिन्याखालीच तिने स्वयंपाक करायचा. पस्तीस लाख रुपये खर्च केले त्या म्हातारीनं आणि म्हातारीनं त्या काळामध्ये. शेवटी पोराचं कल्याण व्हावं, पोराला सगळं सुख मिळावं म्हणून एक एकर जमीन विकली होती. आणि त्यांचा गॅस कुठे? जिन्याखाली. कसा स्वयंपाक करायचा तिनं? आणि माणसं म्हणले आम्ही पुण्यवान आहेत. काय पुण्य करायचं? मग इथून पुढे एक करायचं, जीवनामध्ये माणसं जपले पाहिजे. एक सांगू का तुम्हाला, मी तुमच्या पुढे आहे. मला एक दिवस सुद्धा वाटत नाही मी अजून फोन नाही केला वडिलांना, अजिबात नाही. मला पंधरा वर्ष गेलेत. इथून पुढे एक करायचं. हेच विष्णूची महापूजा. देवळातला देव बसवलेला आहे का आलाय? प्रत्येक देवळातला देव बसवलेला, आणि पंढरपूरचा देव डायरेक्ट आलाय. आता असू द्या, आपण सगळे देव बसवलेले आहेत, आपण देव बसवलेले आहेत. पण लोक म्हणतात, आता उत्तर आहे का, देवाची पूजा कोण करतंय? आपण. देवाला नारळ कोण फोडतंय? आपण. नैवेद्य कोण देतंय? आपण. देवाचं मंदिर कोणी बांधलंय? आपण. उत्सव कोण करतंय? आणि देवाला बनवलं कोणी? माणसांनी. आणि माणसाला कोणी बनवलं? देवाने. दिशी तेव्हा देवळामध्ये सुख मिळतंय गेल्यावर. याचा अर्थ देताना तू काहीतरी देतोस, घेताना तुला काहीतरी मिळणार आहे. दिशी तेव्हा घेशी. त्याला अभंग आहे बघा एक.
तपेविन दैवत दिदलवीन प्राप्त, गुजवीन हित कोण सांगे, गुजवीन हित कोण सांगे, गुजवीन हित कोण सांगे, गुजवीन हित कोण सांगे. हरिमुखी मन हरिमुखी मन, हरिमुखी मन हरिमुखी मन. आपल्या जीवनामध्ये तपेविन दैवत दिदल्याविन, हरिपाठातलेलेच गोड अभंग आहेत सर, सत्तावीसच अभंग आहेत, पण त्याच्यातले खटकीले गोड आहेत. तत्व एकतत्व नाम दृढधरी मना हरीशी करुणा, असे तत्व कळले पाहिजे. आता वागण्याचे सुद्धा तत्व आहेत बरं का. मोठे मोठे माणसं एवढे मोठे उद्योग समूह चालवितात का नाही, त्यांचे पण तत्व आहेत. जसं मालपाणी उद्योग समूह आहे, तत्व आहेत. जसं आता आपल्याकडे आले बघा पतंजली, हे तत्व आहेत. तत्व असल्याशिवाय टाटा उद्योग समूह आहे, तत्व आहेत. क्रप प्रगती करण्याचं पण तत्व आहे, विचार श्रीमंत होण्याचं पण तत्व आहे. नाही तर काय होतं, सुंदर उदाहरण आहे त्याला, आपलेच आपल्याला कळत नाही, तत्व काय उपयोगाचे. साधू बोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. मणिपूर नावाचं गाव आहे आणि चित्रगंधा नावाची एक मुलगी जन्माला आली राजाला. अशी सुंदर मुलगी आहे. पण राजाच्या मनात डोक्यात एकच आहे, मुलगी जन्माला आली म्हणून जर बोबाटा केला तर माझ्या राज्यावर काय मिळेल, आक्रमण होईल. म्हणून त्या राजानं त्या पोरीला कपडे कुठले घातले माहिती, मुलाचेच. आणि इतकं तयार केलं त्या पोरीला की मुलगाच झाला तो. तरबेज केलं, प्रगती झाली तिची, इतकं गोड झालं. पण ती कोण होती? शरीरानं मुलगी, पण दिसायला तलवार हातात घ्यायची, घोड्यावर बसायची, रोज घोडदौड. आणि एके दिवशी गाठ पडली अर्जुनाची. आणि महाराज गाठ पडल्या पडल्या काय सांगावं, हे मूळ मी कोण आहे हे तिची तिलाच कळलं. कुणाला? ते म्हणले आई असं झालंच कसं, मी सगळ्या पुरुषापुढे गेले, मला काय वाटलं नाही, मी अर्जुनापुढे गेले आणि मला माझ्यात काहीतरी वेगळंच जाणवलं. ते म्हणले त्याचं कारण असे. म्हणून पुन्हा ते बऱ्याच प्रक्रिया केल्या, मग तिनं लग्न केलं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण तिची जी पहिली स पहिले सवती चांगल्या होत्या, आता सवतीच नाही ना, पहिलं द्यायचे बाबा. तिची जी सवत होती का नाही पहिली, उलुपी नावाची, तिला कोणीतरी अशी वाईट बातमी सांगितली की ती बातमी ऐकल्यावर यांच्यात काहीतरी आक्षेप निर्माण झाला आणि त्या चित्रंगदेनं स्वतःचा पोटचा पोरगा इतका चांगला केला की एक दिवस त्या अर्जुनाला त्या पोरानं मारलं. इथपर्यंत आईची क्रोधाची भाषा होती. याचा अर्थ स्त्री आदिशक्ती. म्हणून या निमित्तानं तुम्हाला का सांगितलं, लेकुराचे हित व हे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भारव आहे त्याचे सर्वस्व ईस आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावर योजे, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लाभ पाहिजे, काहीतरी फायदा झाला पाहिजे. आता उत्तर आहे का, आपल्याला जायचंय निघून कुठं, ज्या गावाला आलो त्या गावाला. आपण प्रवासी, कधीतरी गाडी येणार आहे आणि आपण त्या गाडीत बसणार आहे, कुणीतरी आपल्याला वाटसरू सोबत राहणार आहे. फक्त एवढंच आहे, जो येणार आहे तो सोबत माहीत नाही, नेहायला येणार आहे तो माहीत नाही, पण जायचं तर उत्तर आहे का. एकदा पांढरे केस झाले का माणसाने विचार करावा, आता शेवटची सुरुवात झाली, आता काही मग आपण विचार करू नये की आता आपल्या जीवनाचं काही होणार आहे बस. आता हे शरीरातले अवयव असे कमकुवत होत चालले की आपण समजायचं आपण प्रवाशाचे. आणि मग हे जर सुरू झालं तर प्रत्येकाने सावध भूमिका घेतली पाहिजे. त्याला अभंग आहे बघा, सावध झालो सावध झालो हरीचे आलो जागरणा, जेथे वैष्णवाचे भार जे जे कार गरज तसे पळून या गेली झोप. माणसाची झोप उडून गेली पाहिजे. खरं बघायला गेलं तर मी सांगत असतो बा, माणसानं अठरा तास झोपलं पाहिजे, आपलं सहा तास. किती तास? सहा तास झोपावं, बाकीच्या काळामध्ये जागं राहावं. माणसं अठरा तास नुसते झोप येतच आहेत आणि सहा तास जाग येत. कसं होईल? एक अभंग आहे त्याला, उठा जागे व्हारे स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता. आता तुम्ही एवढे आई आहेत, आई खरं सांगा बरं, तुम्हाला दोन पोरं आहे समजा बरं का, एक दारू पितय तुम्हाला शे देतय आणि एक माळकरी आहे. तुम्हाला कोण कुणाच्या संसाराची काळजी जास्त आहे, माळकऱ्याच्या का दारुड्याच्या? दारुड्याच्या. मी जाताना थोडी घेऊ का का बरं, तुमच्या एका मुलाचा स्लॅब आहे, बंगला बांधलाय त्यानं, आणि एकाच पडी कशाची, कौलाची, आणि त्याची पडी सारवावं लागते, आणि याच्याकडे बंगला बांधलाय आणि वीस पोते सिमेंट उरले, आणि तो म्हणला आई ह्या पोत्याचं काय करू? तुम्ही काय म्हणणार? तुम्ही काय म्हणणार? धाकट्याला तसा तो देणार नाही, तो हुशार आहे, तो साडूला देईन पण धाकट्याला नाही द्यायचा. तो साडूला ती तीस किलोमीटरवरून म्हणेन गाडी घेऊन ये भाऊ, पण हे घेऊन. आणि एक पुरुषांना सांगतो इथून पुढं, हे बघा ऍक्सिडेंट झाला साडू कामाला येईल असं लोकांचं मत आहे. पण ऍक्सिडेंट झाल्यावर जवळ लवकर कोणी येईन हो? भाऊजी येईन हो, साडू कवा येईन, कंचा पाय मोडलाय बघा येईन. आणि वरून तो सांत्वन करीन, असू द्या काळजी करू नका, पोराकडे मी पाहतो. भाऊ म्हणणार नाही मी पाहणार, पण आपल्या भावानं उगं बोलू नये. आता सगळ्या गावठी गप्पा म्हणून बोलवतो, खोटंच बोलायचं नाही. तुम्ही ब- मा आता तुम्ही मा आमचे मा भाऊजी सगळे खरं सांगा, आपल्या भावाने एक गुंठा तरी जास्त घेतला का हो कधी? उगं विचार करा बुवा, दोन भाऊ वेगळे राहिले, घेतलं काही? बरं एखादा पुट तरी.